वतीने मनपूर्वक स्वागत.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं एक नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आम्ही तुम्ही पाहता इथे आता सध्याला आमच्या घरात शेजारचा वगैरे परिसर आहे, तिथं दिंड्या वगैरे आहेत आणि तुम्हाला दाखवणार आहे आज मी आपल्या माऊलींचा आणि तुकारामांचा आगमन सोहळा. तर पहा एकदा.
सुंदर सोहळा आपण या ठिकाणी संपन्न झाला. सर्व वारकरी फुगडीचा आनंद या ठिकाणी घेतात. सर्वांचं पुन्हा एकदा शिवसेना गुरुमुरा अपार्टमेंट पुण्याच्या वतीने, हरिभक्त अक्षय महाराज भोसले यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. वा वा, सुंदर फुगडी या ठिकाणी आपण सर्वजण अनुभवतोय. जरा टाळ्या वाजवा फुगडीसाठी. रामकृष्ण हरी. वा, रामकृष्ण हरी. वारकरी टाळ वाजवा जरा. रामकृष्ण हरी, वा, टाळ्या वाजवा.
महाराज की जय. श्री संत तुकाराम महाराज की. पंढरपूरसाठी प्रत्येक विभागातली दररोज गल्ली असावी. अत्यंत सुंदर अशी दहीहंडी वारकऱ्यांची, बालगोपाळांची त्यांच्या उजव्या बाजूला. वा वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यायचं. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
वा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओंकारेश्वर महाराज की जय. श्री संत तुकाराम महाराज की जय.
डॉक्टर.
वारकरी संप्रदायाच्या वतीने.
चला चंदाताई, कुठं हरवल्या? कुठं हरवल्या या चंदाताई, या लवकर. अशोक पाटील. वा वारकरी वा.
गोप्रो आणलं चॅनल काय म्हणते युट्यूब चॅनल का यावेळी युट्यूबर लय आले.
ज्ञानोबा,
उत्तम महाराज लय दिंडी गेले पंढरपुरात.
तुकोबा,
मग तांदूळ दादा एक कार्य आपला माऊली आला
ज्ञानोबा पाटील, तुकोबा दीपेंद्र दुखरा
त्यांनी पण बस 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 बस.
वैभव महाराज, वैभव महाराज कुंभार, हळूहळू.
सर्व पोलिसांना सहकार्य करा. श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या ठिकाणी पुढे जातोय. आपण सर्व सर्व वारकऱ्यांचा आपण जयघोषात रामकृष्ण हरी. स्वागत या ठिकाणी करायचं आहे. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
हरिभक्त श्री जालिंदर महाराज मोरे, संत श्री तुकाराम महाराज.
सर्व
फळांचा वर्षाव होऊ द्या. आपल्या सगळ्यांच्या पुनश्च एकदा मूर्खन महाराज एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. वा खालवा, मागच्या खालवा, खालवा, सूचनांचं पालन करा.
नमस्कार, वरून झालं कोणते काय करते
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय.
खूप खूप धन्यवाद दादा. संपूर्ण विश्वस्त समिती सगळ्यांचं स्वागत. कृपया पोलिसांना सहकार्य करा.
कृपया भाविकांना विनंती, आपण कुठलाही गोंधळ न करता आपण सर्वांनी सहकार्य करायचे. श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील दिंड्यांना जागा द्या. पुढे चालत असलेला दिंडी क्रमांक 5 आपलंही शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनाच्या वतीने मनपूर्वक स्वागत. जाता पाठीमागील श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील झेंडा पाठीमागील तारखा क्रमांक 3 आपले
विशेष कौतुक आहे. क्या बात है. टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्या सगळ्यांनी.
सुंदर
म्हणजे एकाच्या खांद्यावरती मृदुंग. अगदी काही दिवसावरती पलीकडे माऊलींची दिंडी क्रमांक 27, माऊलींच्या दिंड्या सुरू झाल्या सगळीकडे.
27 अक्षय महाराज भोसले आणि शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना.
पुन्हा एकदा पलीकडे फुलं,
इकडे या बाजूला.
डाव्या बाजूची फुलं.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री क्षेत्र लोहगाव, दिंडी क्रमांक 20.
पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, भोसले कुलदीपक, श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र पंडित, ज्ञान गोविंद, रणधुरंधर, सर्जा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. भारत माता की. हिंदू धर्म की. नमः पार्वती पते. शिव हर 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 हर. आज खरी हीच वेळ आहे आपण सगळ्यांनी एक होण्याची आणि वारकऱ्यांच्या विचारांखाली पंढरपूरला जाण्याची. सगळ्या वारकऱ्यांचा विजय असो. या वारकऱ्यांमुळे देश आहे, या वारकऱ्यांच्या विचारांमुळे सरकार आहे आणि या वारकऱ्यांच्या आशीर्वादामुळं आपण सगळे आहोत. खूप खूप धन्यवाद. शिरूर हवेली दिंडी येथे वृद्ध होती तरणे रे. वारीला आल्यानंतर म्हातारी माणसं तरुण होतात. हरिभक्तपरायण श्रीनाथ महाराज शिरवळकर, भागवत महाराज शिरवळकर, दिंडीचं मनपूर्वक स्वागत. बदलापूर, नवी मुंबई, डोंबिवली.
दिंडी क्रमांक 8, श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, आपलंही मनपूर्वक स्वागत.
अंबरनाथ. काळोखे पाटील दिंडी देहू, या दिंडीचं स्वागत आहे. वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू आणि वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गुरुवर्य परमपूजनीय प्रातस्मरणीय हरिभक्त परायण श्री संदीपान महाराज शिंदे गुरुजींना बाबांना विनंती आहे, एकदा फुलं फुलं इकडनं, फुलं डावीकडनं. माऊली माऊली.
ज्ञानोबा.
गोल फिरते बरं का, जमतंय म्हणजे जमतंय. पूजनीय बाबांच्या चरणी.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय.
ऐका, साक्षात माऊलींचं आगमन झालंय. अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा. आळंदी संस्थांचे प्रमुख विश्वस्त आमचे स्नेही श्री योगी निरंजननाथजी, बाजूला कायदेतज्ञ विधिज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र उमपजी, पलीकडे माऊलींचे सेवेकरी आदरणीय आमचे गुरुजी राजाभाऊ चौधरी, आदरणीय पुरुषोत्तम महाराज पाटील, डॉक्टर भावार्थ देखणे आणि श्री चैतन्य महाराज कवी, या सगळ्या विश्वस्तांनी अत्यंत उत्तम काम केलंय. ॲडव्होकेट रोहिणीताई पवार, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. पुरुषोत्तम महाराज पाटील दादा. आणि आम्ही आपली शिस्त पाहिली आहे, एकही गाणं नाही, एकही घोषणा नाही, फक्त माऊलींचं आगमन. सगळ्यांनी वाजवा टाळ्या. माऊली माऊली
माऊली माऊली.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्या चरणी साष्टांग दंडवत. उधळा फुलं, दोन्हीकडची फुलं, दोन्हीकडची. टाळ्या टाळ्या. माऊली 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 माऊली. रघुनाथ महाराज पाटील. एकच घोष पाहिजे, माऊली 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 माऊली. पुनश्च एकदा बघा, हा पांडुरंगाचा रथ आहे.
चला, हरिभक्त परायण.
देवाला घ्यायला आलाय. देव, भक्त आणि नाम अतिशय उत्तम, चरणी निजवंदिता. हरिभक्त परायण रामायणाचार्य श्री गणेश महाराज स्वागत आहे.
गणेश घोडके. भरत अण्णा.